लग्न समारंभासाठी, एखाद्या मोठ्या पार्टीसाठी किंवा वाढदिवसासाठी जर तुम्ही एक सुंदर निसर्गरम्य लॉन, ओपन हॉल किंवा बँक्वेट हॉलच्या शोधात असाल तर आता तुमच्या खिशाला अगदी परवडणारा पर्याय आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. तो म्हणजेच मुंडे'ज माउंट व्ह्यू लॉन. बदलापूर कर्जत या महामार्गावर हा भव्य असा लॉन आहे. मोठ्या विस्तीर्ण परिसरामध्ये येथे ओपन हॉल, लॉन व बँक्वेट हॉल असे तीनही पर्याय तुम्हाला उपलब्ध असणार आहेत. मुंडे'ज माउंट व्ह्यू लॉन येथे तीन हजाराहून अधिक पाहुणे मंडळी राहू शकतील अशी सोय या ठिकाणी करण्यात आली आहे. तर ओपन हॉलमध्ये सहाशे जण व बँक्वेट हॉलमध्ये साडेचारशे पाहुण्यांची सोय होऊ शकणार आहे. या हॉलची वैशिष्ट्ये म्हणजे अत्यंत वाजवी दरात हा हॉल उपलब्ध करून देण्यात आला आहे. आपल्या कार्यक्रमाला आलेला पाहुणा हा आनंदी केव्हा होतो? जेव्हा त्याला उत्तम चवीचं जेवण दिलं जातं. जेवणाच्या व्यवस्थेसाठी या ठिकाणी तुम्हाला अनेक पर्याय देखील उपलब्ध आहेत. निसर्गाच्या सानिध्यात असलेल्या या लॉनमध्ये सेल्फी पॉइंट, स्टेजवरती विविध आकर्षक सजावट, तसेच कार्यक्रमासाठी लागणारी साऊंड सिस्टीम, त्याचबरोबर पूजेसाठी लागणारा चौरंग व पाट देखील या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या शेकडो पाहुण्यांच्या गाड्या पार्क होऊ शकतील यासाठी सुद्धा मोठी जागा उपलब्ध करून देण्यात आली आहे. या संदर्भात आपण आणखी माहिती जाणून घेऊयात.
लग्न समारंभ किंवा इतर अनेक कार्यक्रमांसाठी आता तुमच्यासाठी अगदी तुम्हाला परवडणाऱ्या अशा दरात कमीत कमी दरामध्ये बदलापूर कर्जत या महामार्गावर अगदी जवळ असलेल्या मुंडे'ज माउंट व्ह्यू लॉनला आपण सध्या भेट दिली आहे. आता फक्त हे लॉन राहिलेलं नाही आहे, तर बऱ्याच काही गोष्टी ज्या आहेत त्या ॲड झालेल्या आहेत आणि याच्याच संदर्भात आता आपण चर्चा करणार आहोत. खरं तर कमीत कमी दरामध्ये आपण आपल्या पाहुण्यांना किंवा आपला सण समारंभ असतो तो कशा पद्धतीने आनंदात साजरा करू शकतो आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला ते परवडणारंसुद्धा आहे, हवं आहे. त्याच्यामुळे आता असाच पर्याय खरं तर आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. कशा पद्धतीचे हा हॉल, लॉन आणि इतर ज्या काही गोष्टी आहेत ते तुम्ही पाहिलं, परंतु या संदर्भात आपण इन डिटेल चर्चा करणार आहोत की काय काय तुम्हाला या व्यतिरिक्त सोयीसुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आपल्यासोबत सानवीजी असतील, त्यांच्याकडून आपण माहिती घेणार आहोत. काय सांगाल, कधीपासून सुरुवात केली आहे?
मुंडे'ज माउंट व्ह्यू लॉनला दोन हजार बावीसपासून सुरुवात केली आहे. त्याच्यात चांगला आम्हाला प्रसिस प्रतिसाद मिळाला, त्याच्यामुळे मग आम्ही बँक्वेट हॉल आणि ओपन हॉल ओपन केला आहे.
अच्छा, बँक्वेट हॉल आणि ओपन हॉल एकाच ठिकाणी तिन्हीही तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. आणि काय सांगाल, कशा पद्धतीच्या या सोयीसुविधा या ठिकाणी उपलब्ध आहेत?
कमी दरात आम्ही ह्या सगळ्या सुविधा प्रोव्हाइड करतो आहे लोकांना. आमच्याकडे प्रशस्त पार्किंग लॉट आहे.
ओपन लॉनमध्ये सहाशेची कॅपॅसिटी आहे आणि जे लॉन आहे, जे गार्डन लॉन आम्ही म्हणतो, त्याच्यात सहा हजार तीन हजाराची कॅपॅसिटी आहे.
तीन हजाराची कॅपॅसिटी.
तीन हजाराची.
लॉन, ओपन लॉनमध्ये आता सध्या ट्रेंड सुरू आहे. प्रत्येकाला स्वतःचं जे काही घरातलं कार्य असतं, लग्न समारंभ सगळ्यात जास्त म्हणजे ते त्या ठिकाणी साजरं करायला, ते त्या ठिकाणी सेलिब्रेशन करायला खूप जास्त आवडत असतं. आणि तीन हजार कॅपॅसिटी असलेला हा लॉन आणि त्याच्यानंतर आपण बघतोय ज्या ठिकाणी सध्या आपण आहोत तो आहे बँक्वेट हॉल आणि लगेच ह्याच्या लगतच या ठिकाणी हॉलसुद्धा आहे. जवळपास पाचशे ते सहाशे हां लोक या ठिकाणी येऊ शकतात एखाद्या कार्यक्रमाला.
सहाशे लोक.
आणखी काय सांगणार, आता जेवणाचे सुद्धा बरेच पॅकेजेस असतात, तर त्याचं कसं काय तुम्ही करता?
जेवणामध्ये आमच्यात सगळ्यात प्लस पॉईंट हा आहे की आम्ही मोनोपॉली ठेवली नाही आहे.
अच्छा, हां
ज्यांनी आमच्याकडे तीन आहेत हे जेवणाचे कॅटरर्स आहेत, जर तुम्हाला तर आम्ही त्यांचा नंबर देतो, तुम्ही तुमच्या पद्धतीने त्यांच्याशी बोलायचं, जर नाही आवडलं तर तुम्ही तुमचा कॅटरर्स आणू शकता.
हां
अच्छा, त्याचे
अच्छा. बऱ्या बऱ्याचदा आपल्याला असं पाहायला मिळतं की हॉलमध्ये तर बाहेरचे कॅटरेस जे आहेत ते अलाउड करत नाही आहे, परंतु इथे तसं नाही आहे, कारण की बऱ्याच हॉलमध्ये वेगवेगळे पॅकेजेस ठेवले जातात आणि ते तुम्हाला घ्यावे लागतात, कारण की हॉल आपण तिथे बुक केलेले केलेला असतो.
पॅकेजेस ठेवलेले जातात,
परंतु इथे तसं नाही आहे. तुम्हाला परवडणारा जर तुमचा कोण असेल ओळखीचा, यांच्याकडे सुद्धा कॉन्टॅक्ट नंबर आहेत, परंतु तुम्हाला जर कोणता परवडणारा असेल तुमच्याकडे तर त्यालासुद्धा तुम्ही इथे हायर करू शकता.
आणू शकता.
आणखी जो सध्या बँक्वेट हॉलमध्ये जो सध्या आपण आहोत तिथे किती कॅपॅसिटी आहे?
तिथे चारशे ते साडेचारशे लोक राहू शकतात कॅपॅसिटी.
अच्छा,
ओपन हॉलमध्ये सहाशे आणि तिकडे तीन हजार
म्हणजे थोडक्यात काय तर जसा कार्यक्रम असेल तुमचा त्या पद्धतीनं तुम्ही जर कमी या ठिकाणी तुमचे पाहुणे असतील तर तुम्ही बँक्वेट हॉलसुद्धा घेऊ शकता.
बँकेट घेऊ शकता.
त्याच्यापेक्षा थोडे जास्त असतील तर तुम्ही हॉल घेऊ शकता, त्याच्यापेक्षा आणखी जास्त असतील तर लॉन तुमच्यासाठी आहेच. लॉन, हॉल आणि बँक्वेट हॉल जो आहे त्याची आपण बरीच माहिती जाणून घेतली, परंतु आता शहरात बघायला गेलं तर बरेच पर्याय आहेत, तर तुम्हाला असं का वाटतं की तुमचा पर्याय हा सगळ्यात बेस्ट असणार आहे?
आमच्याकडे ॲक्च्युली सगळ्यात मोठं निसर्गरम्य तुम्ही बघाल आजूबाजूला तर खूप सारे ग्रीनरी आहे.
हं.
डेस्टिनेशन वेडिंगसाठी मी तर म्हणते हा बेस्ट ऑप्शन आहे, खूप छान आहे.
हं.
मग वाट कसली बघताय? तुमचा कार्यक्रम हा मुंडे'ज माउंट व्ह्यू लॉन सोबत अत्यंत वाजवी दरात नक्की साजरा करा. प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.